बाई, हे काय आणलंय का?
अरे, मी डोंगराकडे गेलते, ती सिंधुळ माकडं आणले तर. कालवणाला पहिलं आम्हाला काहीच नव्हतं, याचंच कालवण करून खायत आम्ही.
मग याने काय काय होतं?
याने साखर नाही होत, मुळव्याधाला चांगलं रथ. हे रोज खाल्लं तर चांगलं रथ. काय तोंड नाही येत यानं, तोंडाला पण चांगलं रथ. फोड नाही येत जिभेला, लाली नाही होत. तर निसून पाण्यात टाकी ते धुवू धुवू काढावं लागत ते, मग शिजू घालायचे. याचं भारी कालवण होतं. काय त्याला माल मसाला नाही लागत, काय नाही, नुसती चटणी टाकायची आणि खायचं. दररोज पाहिजेत कालवणाला, पण हे सापडत नाही, ते सापडून सापडून आणलेत. लय शरीराला चांगलं राहतं. याचं भारी लागती मिरची.
म्हणजे मिरची बनवते का भाजी म्हणजे?
मिरची करते त्याची.
कोणती चटणी टाकली त्याच्यात, हिरवी का लाल?
लाल.
लाल मिरची का?
अशी शेंगदाण्याचं कूट टाकायचं, तेल मीठ टाकायचं, काही नाही लागत. आहे का पण त्याच्यामध्ये?
काय?
हे असं करतेत म्हणून.
मोबाईलवरती नाही दाखवते.
नाही.
हे तुलाच माहिती आहे, मी पण नाही खाल्लं कधी. तुलाही खाल्लं असं ना?
आम्ही खायचो. म्हातारा आणायचा, आकी आणायची, मोठी मावशी आणायची, तुकडे आणायची.
रानातून का?
रानातून दगडाच्या पोटी राहते तशी. बेटड एवढं बेटड राहते तशी.
अहो, कढई ठेवते. असे चोळू चोळू घ्यायची आणि टाकायची शिजायला. शिजले काय असे पिळून घ्यायची. आता शिजायला टाकले मी. आता पाणी टाकीते त्याच्यात जराशी. बासन ठेवते वरून. गवारीच्या शेंगावणी शिजवून घ्यायची. आता शिजू घातले तर आता कवर शिजून द्यायचे याला.
डायरेक्ट तवाच घातला पालथा.
बरं.
बरं आहे भाऊ, काहीतरी नवीन करून खाऊ राहिले. पहिले तर मग आवडीने खात असेल
अरे असं कचकटून पिळायचं, नुसती चटणी टाकायची त्याला. कशाचं तेल आणि कशाचं पाणी होतं पहिलं? काहीच नव्हतं. कसं तरी येडे वाकडे दिवस काढायची, चटणी भाजी खाऊन.
आता नाही निघायचे हो तसे दिवस, का निघायचे ना?
काढते. हे आणायचे एकताराचे फुलं, ते धुवायचे, धायचे, तेल मीठ लावायचे, खायचे. आता कोणी ते खात नाही.
आता नाही खायचं हो कोणी.
आता हे असे आगारे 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 ते खुडायचे.
कशाची?
हरणदोडी.
ते काय राहतं?
भाजी. आता ते राहिलेच नाही, ती यालच नाही राहिली, यालच नाही राहिले आता ते.
काय माहिती भाऊ, तो बघितलंय, मला तर कळना बी.
तुमच्या त्या वेलतूर वाटायला बांध होता. काट्या होत्या. अशी चिकळीची भाजीची फुलं यायची, अशी एवढाले बोंड त्याला. मी जायचे आणि ती सुगंधी होती एक, मीच मागून कुठं जाती कुठं नाही. आणि मी नेमक त्या बांधाला जायचे, त्या बांधाचे फुलं तोडून आणायचे आणि घरी असे पाण्यात धुवायचे आणि शिजायला टाकायचे, पिळायचे, चटणी लावून खायचे. लय भारी लागायचे ते.
चांगलं आहे भाऊ.
आता ते राहिलेच नाहीत. रानचं म्हणजे राहिलंच नाही काही आता. आता एवढी राहिली फक्त फांदीची भाजी आणि ही सिंधुळ माकडं आणि करटोले, एवढंच राहिलं.
करटुले अजून आले नाही ना, येते ना आता.
आता इथून पाऊसच नाही, कशाचे येते करटोले तर?
येते ना, येते.
त्या पाऊस लागतो.
आंघोळ करूस तर चांगल्या उकाड्या आता या सिंधुळ माकडं. आता पिळून घ्यायचं याला. आता ह्या बघा असं पिळून घ्यायचं. आणि परत पाणी टाकून असं पिळून काढायचं गवारीच्या शेंगासारखं. हो का, असं पिळायचं. लई भारी काढून लागत याच. आता शेंगदाणे ऊन करून घेते. तवा टाकला तापायला. टाकू का? हा बघा असं वाटायला त्याला का जिरे घ्यायचे, मिरची आहे का मसाला रे?
मसाला आहे तो.
हा. आता शेंगदाणे गरम झाले, काढून घेते. आता जिरे घेतलेत, मीठ घेतले, शेंगदाणे घेतलेत, हळद घेतली, घरची मिरची घेतली. वाटू का? आता काढून घ्यायचं. आता तापायला कढई ठुली. आता तेल टाकीते.
आता हळद आणि घरची मिरची टाकीते. परतू परतू घेते. आता शेंगदाण्याचा कूट टाकीते. आता शिंदूळ माकडे टाकीते. असं कालवण करीत जायचं. यानं साखर नाही होत, मुळव्याधाला चांगलं, तोंड नाही येत, तोंडाची लाली हटती, तोंड जर आलं तर. रोज खाल्ले तर चांगलं आहे हे. आता लगेच उतरून घ्यायचं. भारी झाले आपल्या शिंदूळ माकडं. सिंधुळ माकडाची भाजी आपली रेडी झाली. कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. असं डोंगरातून आणायचं, कालवण करायचं, खायचं. आमची जुन्या पद्धतीचं हे कालवण येतं.